नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मीराला ऑर्डर भेटलेली असते, त्यामुळे तिला तिथे जायला उशीर होतो. तर समोरून फोनवर सांगतात बाराच्या आत जर तुम्ही आले नाही तर तुम्ही येऊ नका. आणि इकडे मात्र आता मीराला टेन्शन येतं. दुसरीकडे देविका आता पंकजला विचारू लागते की काय रे, तू ऑफिसमध्ये आहे तर असा बाहेर गाड्यांचा का आवाज येतो आहे? आणि इकडे पंकज मात्र घाबरतो. दुसरीकडे आता गाडी बंद पडल्यामुळे रिक्षातनं उतरून पटकन आता मीरा धावत पळत ऑर्डर पूर्ण करण्यासाठी रस्त्याने पळत सुटते आणि सगळं सामानसुद्धा ती घेऊनच पळत असते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मीरा सत्याला फोन करते आणि सांगते की इथे दुकानाच्या इथे खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, तुम्ही इकडे धावत पळत या. तेव्हा सत्या तिथे पोचतो तर त्याला कोणीच दिसत नाही. तेव्हा मात्र समोर त्याची गाडी त्याला दिसते आणि ती बघून तो खूप खुश होतो आणि तिच्याकडेच पळत सुटतो. आणि आता लगेचच मागून मीरा येते, कसं वाटलं सरप्राईज? तेव्हा मात्र तो खूप खुश होतो. हिला कोणी रिपेअर केलं असं विचारतो. तेव्हा मात्र ती म्हणते तुमच्या बायकोनी. आणि आता हे घ्या, पूजा करून घ्या गाडीची असं म्हटल्यावर आता लगेचच पूजा झाल्यावर तो हार गाडीला न घालता मात्र आता एक हार तो मीराच्या गळ्यात घालतो आणि हे बघून तिची बहीण त्या दोघांचे खूपच फोटोज घेऊ लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.